अभी ऐसा ही किया है, चार हजार कोटीचा घोटाळा पकडूनच आणलाय, असं सोडलोय मोकळं. त्याला वाटलं सुटलं मोकळं, पाडलं की सुटलं मोकळं. नाही नाही नाही, पाडल्या मोकळं सुटतं होय तेव्हा. ओरिजिनल सगळंच घेऊन आलोय. परवा मी म्हणलो चार हजार कोटीचा घोटाळा केलाय. आमचे पत्रकार मित्र पण एक मिनिट स्तब्ध झाले, ही काय बोलायला लागले, ह्याला काय कळतंय का? आणि त्यानं सांगितलं. आता बोलायला लय हुशार आहे तो पोपट सोळसकर. काय म्हणला, तो आमदार बालिश बुद्धीचा आहे. म्हणले आम्ही घोटाळाच केला नाही, सिद्ध झाला तर काय करू? म्हणले संन्यास घेऊ. ही ॲफिडेव्हिट कोणाचं आहे? आता त्यांचं ॲफिडेव्हिट आहे इलेक्शन मधलं बघा. शशिकांत शिंदेनी ॲफिडेव्हिट इलेक्शनमध्ये लोकसभेचं भरलेलं ॲफिडेव्हिट आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या गुन्ह्याची माहिती त्यांनी भरलेली आहे. याची प्रत तुम्हाला संकेतस्थळावरती मिळेल किंवा आपण आपल्या हातात आत्ता जाताना घेऊन वाचायचं. माझ्या माता भगिनींनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. त्याचं कारण त्यांनी सांगितलं मी घोटाळाच केला नाही. अरे माणसं घोटाळा करते ती एखादा रस्ता खाते ती रे, थोडंफार इकडं तिकडं हाणते ती, एखाद्या इमारतीत इकडं तिकडं करते ती. पण ह्यानं कशाचा घोटाळा केलेला आहे? मुतारीचा घोटाळा केला का? मुतारीच्या घोटाळ्यानं केला म्हणून ह्याच्या हातात तुतारी दिली आहे. बघा आता तुम्ही मला सांगा, त्यानंच लिहिलंय, मी नाही. काय लिहिलंय? मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेत झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांनी केलेल्या अनियमितता व भ्रष्टाचाराबाबत व नियमबाह्य पद्धतीने प्रसाधनगृहे भाडे तत्वावरती दिले. आता प्रसाधनगृह म्हणजे कसा जरा सज्जन शाळातला शब्द आहे, आपल्याकडे त्याला म्हणतात मुतारी. कलम कुठले लावलेत? वकील आहेत आमचे, वकील साहेब तुमचं जरा काढून बघा. भारतीय दंड संहिता चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चारशे वीसचा आरोपी. आपण म्हणतो ना काय लागलं लय चारशे वीस आहेत. आता सरकारच म्हणते, म्हणजे न्यायालय म्हणते चारशे वीस आहे आणि तेरा दोन, त्यातले दोन गुन्हे हे लाईफ लागणारे प्रचंड चुकीचे गुन्हे आहेत, फार वाईट गुन्हे आहेत. असे गुन्हे कोणावरती असत नाहीत. राजकीय जीवनामध्ये गुन्हे वाईट असतात. पुन्हा म्हणले एक रुपयाचा लाभ दिला असला तर राजकारणातला संन्यास घेईल.
हा न्यायालयातला त्यांचा पुरावा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय, आमदार शशिकांत शिंदे फळे फुले भाजीपाला खरेदी विक्री संस्था हुमगाव. वाशीच्या बाजारपेठेत मार्केटला एक गाळा केवढ्यात घेतलाय माझ्या माता भगिनींना सांगतो, एक लाख सहा हजार पाचशे रुपयात. किस्त पैसे दिलं बा की. मुंबईत गाळा एक लाख सहा हजार पाचशे रुपयात. काय करता रे तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक? लेखानो चौकात दहा पंधरा लाख रुपयाला स्क्वेअर फूट मिळत नाही कोरेगावात, वाशीपेक्षा जास्त दर आहेत का तुमचे? काय लेखानो, लाभार्थी इथंच सापडलाय आणि त्याच्या पुढचं काढलं तर ह्याच्या कुटुंबात किती गाळ्या दिल्या ती माहितीये का? चव्वेचाळीस. आता हे गाळे कुणाचे आहेत? द्यायचेत कुणाला? जो सामान्य शेतकरी, जो कष्टकरी, जो आपल्या शेतामध्ये शेतीमाल पिकवतो. आमच्याकडे फडके आहे ना, आमचा फडके दादा आहे, तो ज्या पद्धतीनं आम्ही ज्या पद्धतीनं काम करतो त्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये छोटे छोटे शेतकरी या ठिकाणी तरकारी करतात.